नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. विनोबांना या गोष्टीचं फार आश्चर्य वाटलं. सर्वसाधारणतः दारोदारी हिंडल्याशिवाय, सरकार दरबारी 50 अर्ज केल्याशिवाय कोणत्याही कार्यासाठी वित्त उभारणी होत नाही ही विनोबांना गोष्ट ज्ञात होती. परंतु इथे तर वेगळाच अनुभव ऐकायला मिळाला. पांडुरंग शास्त्रींचं हे दैवी कार्य लोकविलक्षण होतं याची ती गोष्ट निदर्शक होती. विनोबांनाही या गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं. तो दिवस सरला, दुसरा दिवस उजाडला. विनोबाजींच्या मनातलं आश्चर्य सरलं नव्हतं. आदल्या दिवशीच्या संभाषणाचा धागा पकडून दुसऱ्या दिवशीच्या बैठकीत विनोबांनी म्हटलं, तुमचं चांगलं आहे, तुम्हाला कोणाकडनं काही मागायला लागत नाही, तुमच्यासारखं उदाहरण शोधूनही सापडणार नाही, एकमेवा द्वितीय असंच म्हणावं लागेल. पण एक गोष्ट मला सांगा, जे लोक तुमच्या कार्याला आपणहून धन देता त्या धनाची तुम्ही परीक्षा करता का? म्हणजे पांडुरंग शास्त्री, आपल्याकडे येणारं वित्त आपण तपासून घेता का असं मला विचारायचं आहे. नाही का? मी मागितलं असतं तर अवश्य तपासलं असतं. थोडं थांबून शास्त्री पुढे म्हणाले, आकाशातल्या जलधारेप्रमाणे वित्त माझ्याकडे येतं. कुणी व्यक्ती वित्त आणून देतं हे मी मानित नाही, देव त्याच्या माध्यमातून पाठवतो. पांडुरंग शास्त्रींच्या तडफदार शब्दांमध्ये नम्रता आली होती. ते पुटपुटले, अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. विनोबाजी ताडकन आपल्या आसनावरून उठले, उभे राहिले. पांडुरंग शास्त्री उठून उभे राहिले. विनोबांनी पुढे होऊन शास्त्रींना प्रगाढ आलिंगन दिलं, कारण पांडुरंग शास्त्रींच्या विचारांबद्दल आदर आणि प्रेम व्यक्त करायला त्यांच्याजवळ शब्दच नव्हते. किंबहुना शब्दाशिवाय त्यांना आपलं प्रेम व्यक्त करायचं होतं. पुन्हा मग स्थानापन्न झाले. खाली मान घालून विनोबाजी विचारमग्न अवस्थेत बसले होते. एकदम मानवर करून म्हणाले, मी तुम्हाला 300 ब्रह्मचारी तरुण कार्यासाठी देतो. नको विनोबाजी, मी अविवाहित माणूस पूर्णवेळ माझ्या कार्यासाठी घेत नाही. त्यानं प्रथम त्याचा संसार करावा, गृहकर्तव्य पार पाडावी आणि मग माझ्या कार्यासाठी थोडा वेळ काढावा, अशी माझ्या कार्याची पद्धत आहे. इतकं बोलून सहजगत्या बाजूच्या खिडकीतून दिसणाऱ्या एका वृक्षाकडे पाहिलं आणि आपली दृष्टी तशीच ठेवून ते म्हणाले, विनोबाजी, आपल्यासारखा महात्मा या समोरच्या वृक्षावरही आपलं वात्सल्य ओतू शकतो, पण सामान्य माणूस तसं करू शकत नाही. अविवाहितांमध्ये साधारणपणानं 35शीच्या सुमारास एक पोकळी निर्माण होते. मग ते स्वतःचं एक तत्त्वज्ञान उभं करतात आणि ते तत्त्वज्ञान अत्यंत घातक असतं. यावर विनोबा काही बोलले नाही. काही काळ अंतर्मुख बनले.
विनोबांनी मग विचारलं की तुम्ही कृतिशील भक्त तयार तरी कसे केलेत? माणूस विचारांनी बदलणं अगदी सोपी गोष्ट खासच नाही. पांडुरंग शास्त्री लगेच उत्तरले, ती गोष्ट सोपी नव्हतीच. त्यासाठी मी देशभर शिबिरं घेतली. वर्षाकाठी 15-20 शिबिरं मी घेत होतो, अगदी काश्मीरपासून दक्षिण भारतापर्यंत. 8 दिवसांची, 15 दिवसांची, एवढंच नव्हे तर महिनाभराची सुद्धा शिबिरं घेतली. ऋषींच्या कार्यांचं स्मरण केलं, दशावतारामधल्या गोष्टी सांगितल्या. थोडक्यात कृतिशील गोष्टी मी त्या शिबिरांतून सतत सांगत राहिलो. शिवाय पाठशाळेच्या व्यासपीठावरून तुम्ही मौलिक विचार सतत देतच असता. मला वाटतं या तुमच्या अलौकिक कार्यामुळे तेजस्वी कृतिशील भक्त तयार झाला. विनोबाच पुढे म्हणाले, तुमच्यासारख्यांची खरं तर राष्ट्राला नितांत आवश्यकता आहे. आज सारा समाज कर्मकांडात गुंतून पडलाय. या पद्धती तुम्ही आणि मीच बदलू शकतो. विनोबांच्या या बोलण्याचा रोख पांडुरंग शास्त्रींच्या तेव्हाच ध्यानात आला होता. एकमेकांच्या सहकार्यानं काम करावं अशी विनोबांची इच्छा होती, परंतु शास्त्रींनी त्यावर लगेच कुठलंही मतप्रदर्शन केलं नाही. शास्त्रीजी, सध्या कर्मकांड अति झालंय. आपण एखादी गोष्ट का करतो ती गोष्ट करणाऱ्यालाही समजत नसतं, तरीही ती गोष्ट करीतच असतो. उदाहरण द्यायचं झालं तर मधुस्नानम हा श्लोक देवाला पंचामृत स्नान घालता येतं आणि घातलं जातं. तो श्लोक अतिशय सुंदर आहे, पण त्या श्लोकाचा इथं संबंध काय? त्याच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, अहो संबंध नसेलही, पण मंत्र टिकवण्यासाठी असतात. मधुस्नानम हा श्लोक देवाला पंचामृत स्नान घालण्याच्या निमित्तानं आपल्या लोकांनी टिकवून ठेवला आहे. माझी आजी शांताकारम हा श्लोक मला आंघोळ घालताना म्हणायची. तसा म्हटला गेला नसता तर असे कितीतरी श्लोक कालौघात नष्ट झाले असते. ते ठीक आहे शास्त्रीजी, पण आज नुसतं कर्मकांड उरलंय, त्यामागचा मूळ हेतू विस्मृतीत गेलाय. बरोबर आहे. या कर्मकांडांमुळे धर्माधर्मातली दरी वाढतीये. हिंदू मुस्लिम भेदांबद्दल तर विचारूच नका. ही तेढ अशीच वाढत राहिली तर उग्र स्वरूप एक दिवस निश्चित धारण करेल आणि म्हणूनच हिंदू मुस्लिम भेद नष्ट होईल असा उपाय शोधला पाहिजे. कसा करता येईल हा भेद कमी? महम्मदाला 11वा अवतार माना. तात्काळ उत्तर मिळालं होतं. विनोबांनी लगेच प्रतिप्रश्न केला, महम्मदाला अवतार मानावं याला आधार काय? गंभीरपणानं पांडुरंग शास्त्री म्हणाले, विनोबाजी, मी कोटेशन देऊन बोलत नाही, कोटेशनच्या बाहेर जातही नाही. आपण महान पंडित आहात, गीतेचा सूक्ष्म अभ्यास आपण केला आहे, म्हणून मी आपल्याला गीतेतलं उदाहरण देतो. भगवद्गीतेत 10व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलंय, यद यद विभूती मत्सत्वम. पुढचा श्लोक दोघांनीही बरोबर म्हटला, श्रीमद ऊर्जितमेव वा तत्तद्देवा अवगच्छ त्वं मा तेजंश संभवम. पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, 30 कोटी लोकांना मॉरल ऑर्डर्स देणारी व्यक्ती विभूती होऊ शकत नाही.
गीतेचा या श्लोकाचा अर्थ तेच सांगतो. मला वाटतं आपण ही गोष्ट समाजाला सांगूनच टाकूया. म्हणजे ही योग्य वेळ नाही विनोबाजी. मग केव्हा? पांडुरंगशास्त्री सस्मित मुद्रेने म्हणाले, तुम्ही आत्ता ती गोष्ट सांगितली तर ती राजकीय गोष्ट वाटेल. एकदम अशा गोष्टी सांगून विपरीत परिणामही होईल, म्हणून थांबावं लागेल. कदाचित 150-200 वर्ष. या उत्तरानं विनोबा अवाक झाले. या माणसाजवळ फार पुढचे विचार आहेत आणि वाट पाहायची तयारी पण आहे. त्याचबरोबर अंमलबजावणी करण्यासाठी संयमही आहे. यामुळे ते भारावून गेले. गेले 3 दिवस दोघांमध्ये पुष्कळ विचारमंथन झालं होतं. कुणीही त्यांच्या चर्चेत व्यत्यय आणला नव्हता. अनेक मुद्द्यांवर त्यांच्यामध्ये मनमोकळेपणाने चर्चा झाली. दोघांनी एकमेकांच्या विद्वत्तेचा पूर्ण आदर राखला होता. आता निरोप घेण्याची वेळ आली होती. पांडुरंग शास्त्रीही आता तिथे थांबू शकणार नव्हते. विनोबांनाही थांबणं शक्य नव्हतं. भविष्यात पुन्हा केव्हा तरी भेट होईल अशी आशा उराशी बाळगून दोघेही जागचे उठले. विनोबांनी अत्यंत प्रेमभरानं पांडुरंग शास्त्रींना आलिंगन दिलं. दोघांचेही नेत्र पाण्याने डबडबले. अंतःकरण भरून आलं. क्वचितच असे महापुरुष एकत्र येतात आणि भावविभोर अवस्थेत डुंबून जातात. त्या दोघांची ती भेट तिथे उपस्थित असलेल्या सर्वांच्याच नेत्रांना ओलावा देऊन गेली, अंतःकरणाला स्पर्श करून गेली. एव्हाना सूर्य पश्चिमेकडे झुकला होता. मैत्री आश्रमातला आपला मुक्काम हलवून पांडुरंग शास्त्रीही निघाले होते. तिथलं वातावरण मंत्रमुग्ध झालं होतं. आश्रमासभोवतीच्या वृक्षांवर भारद्वाज पक्ष्यांचं कूजन चालू होतं. कोकिळेची कुहू कुहूमधूनच ऐकू येत होती. वसंत ऋतूची चाहूल लागताच उत्तरेकडून आलेले वॅकटेलसारखे छोटे छोटे पक्षी आश्रमाच्या अंगणात डौलानं फिरत होते. अखेर आश्रमाच्या सारवलेल्या भूमीवरून 4 दिव्य पावलं निघाली. विनोबाजी स्वतः पांडुरंग शास्त्रींना निरोप देण्याकरता त्यांच्या मोटारीपर्यंत सोडायला गेले. खरं तर कुणालाही बाहेरपर्यंत पोचवायला जायची विनोबांची पद्धत नव्हती. एवढंच काय, तर भारताचे पंतप्रधान जरी त्यांना भेटायला आले तरी निघताना विनोबा फक्त त्यांना उत्थापन देत असत. मग बाहेर सोडायला जाणं तर दूरच. परंतु शास्त्रींना निरोप द्यायला विनोबा बाहेरपर्यंत मोटारीपर्यंत गेले होते. ह्या 3 दिवसाच्या वास्तव्यात येणाऱ्या प्रत्येक क्षण प्रत्येक आश्रमवासियांच्या मनात पांडुरंग शास्त्रींविषयी प्रेमादर निर्माण करता झाला होता आणि त्यामुळे ते जेव्हा सर्वांचा निरोप घेऊन निघाले प्रत्येकाला गलबलून आलं होतं. एवढ्यात मोटार सुरू झाली. विनोबाजी आणि शास्त्री यांनी दोघांना भावपूर्वक नमस्कार केला. धुरळा उडवीत मोटार दूर निघून गेली. दूरवर जाणाऱ्या मोटारींकडे बघत विनोबाजी काही क्षण तिथेच थांबले. हा तरुण आपल्यापेक्षा बराच पुढे निघून गेलाय असंच विनोबाजींना जणू काही वाटत राहिलं असावं.
संध्याकाळी फिरायला गेल्याशिवाय पांडुरंग शास्त्रींना मुळीच चैन पडत नसे. ते कुठेही असले तरी थोडीशी जरी सवड मिळाली की ते हमखास फिरायला जायचे. त्या संध्याकाळी ते तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या आवारातच फिरत होते. तत्त्वज्ञान विद्यापीठाचा परिसर वृक्षराजींनी आता भरून गेला होता. विद्यापीठाची उभारणी करण्याआधी अगदी खडकाळ जमीन होती, नुसता वैराण प्रदेश होता. पण पांडुरंग शास्त्रींनी अल्पकाळात तिथे नंदनवन तयार केलं होतं. विविध जातींचे वृक्ष आता उभे होते. गेल्या काही दिवसात वृक्षांचा बहर मात्र ओसरला होता, कारण जानेवारी महिन्यातले दिवस होते. शिशिर ऋतूमधली वृक्षांची पानं झडली होती. जमिनीवर बराच पालापाचोळा साठला होता. परिसर झाडून स्वच्छ करण्याचं कार्य विद्यापीठातले विद्यार्थी करत होते. मुख्य विद्यापीठाच्या मागच्या बाजूच्या शेतात काही विद्यार्थी शेताची मशागत करण्यात गुंतले होते. स्वावलंबनाची सवय पांडुरंग शास्त्रींनी लावली होती. फिरत फिरत शास्त्री मागच्या बाजूला आले. विद्यार्थ्यांना म्हणाले, अरे आज कोणती भाजी निघाली रे? एक दोघे विद्यार्थी चटकन उभे राहिले आणि म्हणाले, आज वांगी निघालीत बघा. टोपल्यांकडे बघत शास्त्रींनी पाहिलं, तुकतुकीत गर्द जांभळ्या हिरव्या रंगाची मध्यम आकाराची वांगी टोपल्यांमध्ये भरली होती. काय टवटवीत वांगी आहेत रे, आज आम्ही तुमच्याबरोबर जेवायला येणार सुदामपुरीत. अवश्य, तो विद्यार्थी हसून म्हणाला. पांडुरंग शास्त्रींनी दुसऱ्या विद्यार्थ्याला विचारलं, भेंडी मोठी झाली खरे? हो तर, पण कोवळी आहे, दे की एखादी दुसरी तोडून. देतो. दोन चार भेंड्या तोडून पांडुरंग शास्त्रींच्या हातात दिल्या. खात खात ते पुढे गेले. मागच्या चिक्कूच्या बनातून पुन्हा मागे फिरले. गोरी छोटी गोबरी जयश्री नाचत बागडत तिथे आली. पळताना दोन्ही वेण्या मागे उडत होत्या. दुरूनच हाका मारत होती, दादा दादा. काय गं, तू काय इकडे करतेस? मी फुलपाखरू पकडायला आले. तुला मी सांगितलंय ना संध्याकाळच्या वेळी मागच्या बाजूला यायचं नाही म्हणून. साप विंचू असतात, पुढच्याच बाजूला खेळत जा. पुन्हा जयश्री उड्या मारत त्यांच्याबरोबर निघाली. चढ चढून मुख्य इमारतीपाशी जेव्हा दोघे आले तेव्हा जयश्री म्हणाली, दादा तुम्हाला कोणीतरी भेटायला आलंय बघा, ऑफिसपाशी उभे आहेत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.